उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणार नाही मा शिवबाचा दरारा, मा शिवबाचा दरारा. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातीचा मानबिंदू आणि स्वराज स्थापक रयतेचे राजा शिव छत्रपतीचा मा- शिव छत्रपतींना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि वंदनीय गुरुजन आणि माझे मित्रमैत्रिणींनो, सह्याद्रीच्या कडेकपाला पादर फुटेल, झाडे झुडपे शातील विशाल नभालाही झुकावं लागेल असा रयतेचा राजा, शेतकऱ्यांचा राजा, मावळ्यांचा राजा, त्याला किती विशेष लावले तरी कमीच पडतील असा आदर्श राजा म्हणजे शिवछत्रपती. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर तोफाचा कडकडाट झाला. सनई चौघडे वाजले, साऱ्या आसमानात आनंदाची उधळण झाली. या थोर दिनी मासाहेब जिजाऊंच्या पोटी बा शिवबा जन्म झाला. या थोर दिनी मासाहेब जिजाऊंच्या पोटी बा शिवबा बा शिवबा जन्म झाला. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. असा एक महाराष्ट्रात महान शिवाजी राजा होऊन गेला, असा एक महाराष्ट्रात महान शिवाजी राजा होऊन गेला. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर, विश्वासाच्या पूर्णावर राज्य करणारा राजा म्हणजे शिवछत्रपती. भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त, भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त. प्राण देऊन राखितो आम्ही स्वराज्याचे तख्त, प्राण देऊन राखितो आम्ही स्वराज्याचे तख्त. सळसळत राहू दे मर्द मराठ्यांचे रक्त, सळसळत राहू दे मर्द मराठ्यांचे रक्त. फक्त आणि फक्त आम्ही शिवरायांचे भक्त, फक्त आणि फक्त आम्ही शिवरायांचे भक्त. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कुणासमोर तो मुघलांचा बाप होता, झुकला नाही कुणासमोर तो मुघलांचा बाप होता. शेवटी जाता जाता एवढेच बोलते, शेवटी जाता जाता एवढेच बोलते, बासष्ट किलोची तलवार आवड त्याचं नाव येसाजी, दोन हजार जणांबरोबर एकला खिंड लढतो त्याचं नाव बाजी, आणि हात तुटला तर लढत राहतो त्याचं नाव तानाजी. आठ तासामध्ये दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो त्याचं नाव संताजी. दीड तासामध्ये दुश्मनाला पळून लावतो त्याचं नाव त्याचं नाव धनाजी. हा वाघ एकला वाघाला फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्याला एकत्र करून स्वराज्य निर्माण करतो त्याचं नाव शिवाजी. शिवाजी असा त्याला कोटी कोटी प्रणाम देऊन मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देते. धन्यवाद.